41. भरतवाक्य. लंडन, तारीख 21 ऑगस्ट. लंडनमध्ये सुरू झालेल्या महाभयंकर नाटकाचा शेवटचा पडदा भरतवाक्यालाही सुरुवात झालेली आहे. ज्या तरुणाने सर कर्झन वायली या इंडिया ऑफिसच्या व इंडियन सरकारच्या मुख्य अधिकाऱ्याचा निर्दय व क्रूर वध केला, त्या डिंगराला गेल्या मंगळवारी फाशी दिली गेली. 17 ऑगस्ट 1909. त्याला फाशीची माफी होऊन जन्मठेप मिळावी अशी काही इंग्रज लोकांनी खटपट चालवली होती, परंतु ती गोष्ट सरकारास रुचली नाही. इतकेच नव्हे तर सरकारपेक्षा मिस्टर डिंगरालाच जास्त रुचली नाही. तो सारखा हट्टच धरून बसला की मला फाशी झालीच पाहिजे, कारण so that the vengeance of my countrymen will be all the more keen. उभय पक्षांनाही फाशी रुचली होती. डिंगरा तुरुंगात गेल्यापासून त्याच्याकडे भेटण्यास त्याचे पुष्कळ इंडियन्सनेही जात असता त्यांच्याशी तो अत्यंत हसून खेळून गप्पा करी. तुरुंगात तो पुस्तक वाची व लेख लिही. त्याला मरणानंतर जाळावे म्हणून त्याने फार प्रयत्न केलेले होते. त्याप्रमाणे येथील लोकांनी देखील सह्या करून अर्ज केला की डिंगरा हा हिंदू असल्याने व त्याची हिंदू धर्माप्रमाणे उत्तरक्रिया व्हावी अशी फार इच्छा असल्यामुळे त्याचे प्रेत जाळण्यात यावे. परंतु सरकारने त्या अर्जाची काही एक दाद न घेता त्याला जाळण्याचे साफ नाकारण्यात आले. मेल्यानंतरही डिंगराच्या प्रेताला ही और्ध्वदेहिक शिक्षा झाली नसती तर काही वावगे झाले असते असे नाही. मंगळवारी सकाळी डिंगरा गाढ झोपेतून जागा झाला. त्याने उत्तम प्रकारे पोशाख केला. सकाळचा फराळही थोडासा केला. सुमारे 9 वाजता ठरलेली घंटा वाजू लागली. त्या दिवशी आत कोणालाच वर्तमानपत्राच्या बातमीदारांनाही येऊ दिले जाणार नाही असे आधीच सक्त हुकुमाने प्रसिद्ध झाले असल्याने नुसती दरवाजाबाहेर गर्दी होती. आज्ञा नसताही आत जाण्यासाठी धडपड करीत हिंदी लोक तुरुंगाभोवती घिरट्या घालीत फिरत होते. इंग्रजही 200-300 जवळजवळ उभे होते, परंतु आत कोणालाही जाता आले नाही. घंटा वाजू लागताच डिंगराकडे ख्रिस्ती धर्माचे धर्माधिकारी आले, परंतु त्यांचा उपदेश आपल्याला नको, आपण हिंदू आहोत व हिंदू धर्माप्रमाणेच आपण मरणार असा त्याने हट्ट धरला. नंतर अनावृत्त मस्तकाने व दृढ पदन्यासाने तो वधस्तंभाकडे चालला. वधस्तंभावर चढला तेव्हा तो इतका बेफिकीर होता की त्याला कोणत्याही प्रकारचा हात देणे जरूर पडले नाही. वधपाशात मान गुंतली, ठोकळा उडाला व मदनलाल डिंगरा 8 फूट उंचीवरून मृत्यूचे जबड्यात कोसळला. थोड्या वेळाने प्रेताची रीतसर चौकशी चालताना देशभक्त मास्तर या पारशी गृहस्थांना आत आणविले गेले. ते डिंगराचे व सावरकरांचे एक स्नेही होते. त्यांचे समक्ष डिंगराचे प्रेताची चौकशी झाली. त्यावेळेस डिंगराच्या प्रेताचे दर्शन भयप्रदच होणारे होते. त्याचे चेहऱ्यावर दुःखाची वा भयाची छटा नव्हती. त्याचे अंग ताठ झालेले होते. त्याचे डोळे वटारलेले होते. अंगात नेहमी जो पोशाख घालून तो कॉलेजात जाई तोच पोशाख चढलेला व त्याची मान कंठमणी फुटल्यामुळे लुळी पडलेली.
डिंगराचा मृत्यू तत्काळ झालेला होता. एका मिनिटात सर्व निकाल लागला. एका मिनिटात शेवटचा पडदा पडला. परंतु या अपूर्व नाटकाचे शेवटचे भरतवाक्य तो पडदा पडण्यापूर्वी सुरू झालेले होते. डिंगराची केस चालली असताना त्याने एक स्वसंरक्षणार्थ लिहिलेला जबाब त्याचे खिशात सापडलेला होता. तो जबाब कोर्टात वाचावा असा त्याचा अत्यंत हट्ट असताही व तो जबाब आपणास मिळावा म्हणून सर्व पत्रकर्त्यांचा आटोकाट प्रयत्न चालला असताही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी तो लेख प्रसिद्ध करण्याचे साफ नाकारून आतल्या आत दडपून टाकलेला होता. ही गोष्ट सर्वत्र वर्तमानपत्रातून प्रसिद्ध आहे. या दस्तऐवजाची प्रसिद्धी पूर्ण अशक्य होती, परंतु डिंगरा फाशी जाण्याचे आधीच एक दिवस सर्व लंडन शहर एखाद्या भूतबाधेसारखे दचकून वेडावले. झाले तरी काय? तर या ब्रिटिशाच्या व पोलिसांच्या तिजोरीत दाबून टाकलेल्या एकुलता एक दस्तऐवजाची चोरी होऊन कोण्या एका हिंदूने तो छापून प्रसिद्ध केला. त्याच्या हजारो प्रती रस्त्यात हातोहात वाटल्या जाऊ लागल्या. पोलिसांना तर तोंड बाहेर काढवेना. त्यांची तिजोरीतील प्रत तशीच त्यांचेपाशी. मग ही दुसरी प्रत कशी पैदा झाली? अनेक शंका. ब्रिटिश तुरुंगातील कोणी गोरा अधिकारी तर हिंदू लोकांना फितूर नाही. कोणी म्हणे डिंगराचे कृत्य हे एका गुप्त कटाचेच अंगभूत असले पाहिजे, त्याशिवाय ही त्याची जबानी दुसऱ्यास कशी माहीत असणार? कोणी म्हणाले कट आधी नसावा, पण तुरुंगात असताना त्याचे कपड्याची ने-आण होत असताना ही प्रत बाहेर छपवून धाडली असावी. एकच गोंधळ चाललेला आहे. ती प्रत अस्सल आहे यात शंका नाही, कारण डेली मिरर म्हणते की त्यात चक्क असं लिहिलेले आहे की ही प्रत डिंगराचे लेखाची हुबेहूब नक्कल आहे असे आम्ही प्रतिपादन करतो. जर ब्रिटिश सरकार तसे नाही असे म्हणत असेल तर त्यांना we challenge them to prove otherwise before the whole world, सर्व जगासमोर आव्हान करतो की तसे त्यांनी मूळ नक्कल प्रसिद्ध करून सिद्ध करावे. पोलीसही कबूल करतात की ही अस्सल प्रत आहे. ती निदान वर्तमानपत्रात तरी प्रसिद्ध होऊ नये म्हणून सर्वांनी खटपट केली, पण तसे करणे निष्फळ होऊन शेवटी खुद्द सरकारी प्रमुखपत्र डेली न्यूज ह्यानेच ती सर्व लेखी जबानी छापून काढली. टाइम स्टँडर्ड वगैरे पत्रे चिडून जाऊन लेख लिहित आहेत व गुप्त कटाबल हिंदी लोकांना आणि ढिलेपणाबल व गबाळवृत्तीबल पोलिसांना व मूर्खपणाबल डेली न्यूजला शिव्या हासडीत आहेत. परंतु डेली न्यूजने ते वक्तव्य छापले नाही. त्याने आव्हान प्रसिद्ध केली नाही. तोच अमेरिकेतून चवताळलेल्या इंग्रजांच्या तारा आल्या की डिंगरा ज्या दिवशी फाशी गेला त्याच दिवशी अमेरिकन पत्रांनी हेच हस्तपत्रक मोठमोठ्या टाईपात छापलेले होते. ब्रिटिश सरकारला ठकविले.
डिंगराची दाबून टाकलेली जबानी, अद्भुत चमत्कार वगैरे विलक्षण मथळ्याखाली हे आव्हान छापून अमेरिकन पत्रे विसावा घेतात न घेतात तोच आयर्लंड दत्त म्हणून पुढे आले. फार काय, पण कालच चहूकडे तारा प्रसिद्ध झाल्या आहेत की Ireland honours Dhingra, huge placards with deep black borders and with the inscription Ireland honour Madanlal Dhingra's who was proud to lay down his life for the sake of his country, in letters 12 inches in length were found posted today on walls within few miles of Dublin. एक एक फूट जाडीच्या अक्षरांची जाहीर पत्रके भिंतीवर अडकवलेली की आयर्लंड डिंगराचा सन्मान करते आहे. सावरकरांचे स्नेही देशभक्त मास्तर या पारशी गृहस्थाची डेली मिररच्या बातमीदारानं भेट घेतली तेव्हा त्याने विचारले, will he be considered as a martyr by the Indians? देशभक्त मास्तर म्हणाले की certainly, he has laid down his life for his country's good. Whether his idea of this good was right or wrong is a matter of opinion. एका इटालियन वर्तमानपत्राने एक चित्र दिलेले आहे. त्यात एक मोठा कडा काढलेला असून पायापाशी हिंदुस्तान, त्यावर इजिप्त, सोमालीलँड वगैरे विटा, त्यावर वसाहती व त्यावर इंग्लंड बसलेले आहे. इतक्यात स्फोट होतो व हिंदू नॅशनलिस्ट बार उडवतो. हिंदुस्थानला खिंडार पडते व सर्व कडा डळमळू लागून घाबरलेला जॉन बुल म्हणतो, अरे हा वाडा ढासळला, याचा पायाच पोखरला गेला, माझे अंगास कोण कापरे भरले आहे? जर्मनी व फ्रान्स या देशातील पत्रात तर हिंदुस्थानच्या चळवळीची हकीकत देऊन इंग्लंड विरुद्ध फार कडक लेख येत आहेत. हा सर्व मत्सराचा परिणाम असावा झाले. दिनांक 10 सप्टेंबर 1909.